आपल्या म्हातारपणाचं टेन्शन सगळ्यांनाच असतं. म्हातारपणात आपली मुलं आपल्याला सांभाळतीलच असं नाही, शिवाय काही जमापुंजी आपल्याकडे असणं देखील गरजेचं आहे. पण ते नेमकं कसं होणार याची काळजी वाटते, कारण आपल्याकडे सरकारी नोकरी नाही, मग पेन्शन देखील मिळणार नाही किंवा प्रोव्हिडंट फंडसाठी तशी नोकरी देखील नाही आहे. मग अशा वेळी करायचं काय? तर त्यासाठीच सरकारने एक योजना आणली आहे ज्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ती योजना कोणती, त्यामध्ये तुम्ही कशी नोंदणी करू शकता, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय T O D Marathi. श्रम आणि रोजगार मंत्रालयाद्वारे मानधन योजनेच्या माध्यमातून तुम्ही म्हातारपणी तुम्हाला पेन्शन मिळवू शकता. समजा तुम्ही असंघटित कामगार असाल, म्हणजे तुम्ही घरगुती कामगार असाल, ड्रायव्हर असाल, सफाई कामगार असाल, टपरी चालवत असाल, रिक्षा चालवत असाल, थोडक्यात काय तर कोणत्याही कंपनीशिवाय तुम्ही असंघटित कामगार म्हणून ओळखला जाता. अशा वेळी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि त्यानंतर ती लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथे दोन टॅब दिसतील. त्यामध्ये पहिला टॅब असेल तो म्हणजे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आणि दुसरी योजना, दुसरा टॅब असेल ती म्हणजे व्यापाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजना. या दोन्हीमधला फरक काय, अर्ज कसा करायचा ते देखील आता जाणून घेऊयात. पहिली म्हणजे श्रमयोगी मानधन योजना. याद्वारे तुम्ही जर अर्ज करत असाल तर यासाठीची पात्रता अशी आहे की तुमचं वय अठरा ते चाळीसमध्ये असावं आणि तुमचं मासिक उत्पन्न पंधरा हजारपेक्षा कमी असावं. तुम्ही कोणताही टॅक्स भरत नसला पाहिजे आणि तुमच्या बँकेतील अकाउंट हे सेव्हिंग अकाउंट किंवा जनधन अकाउंट असावं. या स्कीम अंतर्गत तुम्ही साठ वर्षाचे झाल्यानंतर तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपयांची पेन्शन मिळणार आहे. समजा या दरम्यान जर तुमचा मृत्यू झाला तर अर्जदाराच्या म्हणजेच लाभार्थ्याच्या पत्नीला पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळते. यासाठी आपल्याला म्हणजेच अर्जदाराला पंचावन्न ते दोनशे रुपयांपर्यंत दर महिन्याला थोडीफार जमापुंजी म्हणजेच पैसे बँकेत भरावे लागतील आणि तुम्ही जितके पैसे भराल तितकेच पैसे सरकार देखील दर महिन्याला भरेल आणि हे पैसे तुम्ही साठ वर्षाचे होऊपर्यंत तुम्हाला भरायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला ही पेन्शन मिळणार आहे. आता वळूयात दुसऱ्या योजनेकडे, ती म्हणजे व्यापाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजना. आता या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं तर छोटे दुकानदार, राईस दुकानदार, एजंट, ऑइल मिल ओनर्स, छोटे हॉटेल ओनर्स यांसारखे जे व्यापारी आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक पॉईंट पाच करोडपेक्षा कमी आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या अटी मानधन योजनेत आहेत त्याच अटी इथे आहेत, म्हणजेच दर महिन्याला तुम्हाला काही पैसे बँकेत भरावे लागतील आणि सरकार देखील तितकेच पैसे भरेल आणि साठ वर्षानंतर तुम्हाला त्याद्वारे पेन्शन मिळू शकते. पण अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा फायदा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर सरकारच्या राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच श्रमधन योजना, श्रम योगी मान योजना, किसान योजना याचे तुम्ही लाभार्थी असता कामा नये किंवा तुम्ही कोणताही टॅक्स भरत असता कामा नये, या महत्त्वाच्या अटी आहेत. आता आपण पाहूयात की यामध्ये तुम्ही कसे रजिस्टर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकमध्ये जा, तिथं लॉग इनचा पर्याय तुम्हाला दिसेल. तिथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो टाकायचा आहे.
त्यानंतर स्क्रीनवर तुम्हाला जो डॅशबोर्ड दिसतोय तसा दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिसच्या ऑप्शनवर क्लिक करून एनरोलमेंटमध्ये क्लिक करायचं आहे, जिथं तुम्हाला तीन योजना दिसतील. त्यापैकी ज्या योजनेत तुम्हाला सहभागी व्हायचं आहे तिथं क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल, तो म्हणजे तुम्ही ई श्रम योजनेत सहभाग नोंदवलाय का? तुम्ही जर नोंदवला असेल तर येसवर क्लिक करा आणि स्क्रीनवर दिसणाऱ्या डिटेल्स भरून टाका. आणि तुम्ही जर त्यावर नाव नोंदवलं नसेल तर तुम्हाला आधी तिथे नाव नोंदवावं लागेल. नाव नोंदवल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म दिसेल. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करायला लागेल. त्यानंतर काही प्रोसेस कराव्या लागतील, काही डिटेल्स भरावे लागतील. आणि यानंतर तुम्ही दर महिन्याला किती कॉन्ट्रीब्युशन भरू शकता, म्हणजे किती रुपये दर महिन्याला तुम्ही भरू शकता असा प्रश्न विचारला जाईल. तिथे तुम्ही तुमची रक्कम भरायची आहे आणि सगळ्या फॉर्मॅलिटी भरल्यानंतर एक फॉर्म येईल, त्या फॉर्मची प्रिंट काढायची आहे आणि त्यावर तुमची सही करून त्या फॉर्मचा जो फोटो आहे तो तिथे सबमिट करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला लगेचच तिथे पैसे देखील भरावे लागतील आणि तुम्ही या योजनेत सहभागी व्हाल. त्यामुळे दिलेल्या सगळ्या अटींमध्ये तुम्ही जर बसत असाल तर लगेच फॉर्म भरा आणि या योजनेचा फायदा घ्या. आणि अशाच तुमच्या फायद्याच्या योजनेची माहिती घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओत.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.